श्री विठ्ठल श्री विठ्ठल. पंढरीच्या रस्त्यावरून निघालेली वारकऱ्यांची दिंडी म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि प्रेमाने भरलेला एक दिव्य प्रवास आहे. या दिंडीचं केंद्रस्थान म्हणजे विठोबा, रखमादेवीचा विठ्ठल. विठ्ठल म्हणजे एक अत्यंत सहज सोपं पण अनंत गूढ असलेलं दैवत. डोळ्यात करुणा, ओठावर स्मित, हात कमरेवर आणि मनात भक्तांसाठी अपार प्रेम असलेला हा काळा सावळा देव माऊली म्हणूनच ओळखला जातो. तो आहे भक्तांचा राजा आणि भक्त हाच त्याचा खरा खजिना. पंढरपूरच्या रस्त्यांवर निनादत असलेला टाळ मृदुंगांचा गजर, ज्ञानबा तुकारामचा जयघोष आणि त्या भक्तिरसात न्हालेली वारकऱ्यांची चाल, हे दृश्य केवळ डोळ्यांना नाही तर आत्म्यालाही स्पर्श करणारं आहे. चला तर मग आपणही या भक्तिरसाच्या दिंडीत सहभागी होऊया. विठुरायाच्या चरणामध्ये आपल्या मनाच्या गाथा अर्पण करूया. विठ्ठल नामाच्या आधाराने सुरू होतोय आमचा हा भक्तिमय प्रवास. विठ्ठलाच्या चरणी अर्पण करतो आमचे श्रद्धेचे फूल. वारीतून आम्ही शिकतो सहकार्य, शिक्षण, अनुशासन आणि संस्कृतीचा खरा अर्थ. विठ्ठल माऊलीच्या कृपेने आम्ही चाललो शिक्षणाच्या वाटेने. वारीत भक्ती, शिक्षणात शक्ती. सादर होत आहे शिक्षणदिंडी सोहळा दोन हजार पंचवीस, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवडी फाटा, केंद्र पिंपरखेड येथे.
ओढ तुला भेटण्याची, पाय ठेवू दे रे माथा. हो, ओढ तुला भेटण्याची, पाय ठेवू दे रे माथा. तुझ्या दर्शनाची आस, थांबाया लागले श्वास. तूच करविसी तूच अनंता, सावळ्या राया माझ्या भगवंता. पंढरीची माऊली तू, पंढरीची माऊली तू सावळ्या हरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
रथकाशी पाषाण मंदिरी, हरी नांदतो तुझ्या नित्य घरी. रथकाशी पाषाण मंदिरी, हरी नांदतो तुझ्या नित्य घरी.
तूच करविसी तूच अनंता, सावळ्या राया माझ्या भगवंता. पंढरीची माऊली तू, पंढरीची माऊली तू सावळ्या हरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.